जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावानं लागू करावी यासह अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज जोरदार निदर्शनं करण्यात आली. शासनानं कर्मचारी विरोधी धोरणात बदल केला नाही तर पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कर्मचारी संघटनेनं दिलाय.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. केंद्रीय अर्थसंकल्पात कामगार वर्गासाठी कोणतीही तरतूद केलेली नाही. खाजगीकरण, कंत्राटीकरण धोरण रद्द करण्यासाठी पाऊल उचललेलं नाही. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधी आश्वासनांची पूर्तता करण्याचा निर्णय झालेला नाही. महागाई रोखण्यासाठी उपाययोजना नाहीत. रिक्त पदं भरण्यासाठी गांभीर्यानं विचार केलेला नाही. कंत्राटी पद्धतीनं आणि खाजगीकरणाच्या माध्यमातून शासकीय कार्यालयातील पदं भरून बेरोजगारांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार सुरू आहे. कष्टकरी, कामगार, कर्मचारी, शेतकरी, शेतमजूर या घटकांसाठी केंद्र सरकारनं कोणतंही धोरण आखलेलं नाही, असा आरोप करत शासकीय कर्मचारी संघटनेनं आज दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावानं लागू करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कर्मचारी संघटनेनं दिलाय. आंदोलनात अनिल लवेकर, वसंत डावरे, सुनील देसाई, रमेश भोसले, संजय क्षीरसागर यांच्यासह सरकारी कर्मचारी सहभागी झाले होते.